ज्या क्षणाची सगळेजण आतुरतेने वाट पाहत होते, अखेर तो क्षण आता लवकरच कमळी मालिकेत येणार आहे. अन्नपूर्णा आजींची मोठी नात आता महाजनांच्या घरी दणक्यात एंट्री घेणार आहे. कामिनी, अनिका, रागिणी या तिघी जणी मिळून अन्नपूर्णा आजीला टॉर्चर करत असत. पुढच्या 2 दिवसात जर महाजनांची मोठी नात घरी आली नाही तर ही सगळी प्रॉपर्टी अनिकाच्या नावावर होईल, असा दावा कामिनी रचते. या सगळ्या गोष्टींमुळे अनिकाचा माज आणखी वाढतो. ती कॉलेजमध्ये सुद्धा हस्तक्षेप करण्यास सुरुवात करते. अनिकाला वेळीच लगाम दिला नाही तर गोष्टी सगळ्या बिघडतील याचा अंदाज ऋषीला सुद्धा आला असतो. तर दुसरीकडे राजन आपल्या आईला म्हणजेच अन्नपूर्णाला वेळोवेळी धीर देत असतो. आई, तुझी मोठी नात नक्की येईल. आणि इतक्यात महाजनांच्या घराबाहेर जल्लोष सुरू होतो, कारण घरात आली आहे कमळी राजन महाजन. कामिनी, अनिका आणि रागिणी या तिघीही कमळीला पाहून शॉक होतात. त्यांच्या पायाखालची जमीन सरकते. कमळी सर्वांना उद्देशून ठामपणे म्हणते की मी कमळी राजन महाजन, अन्नपूर्णा आजीची मोठी नात. शब्द आहे आपला, माझ्या आजीला जो कोणी त्रास देईल त्याला मी सोडणार नाही. तर आता मालिकेत कमळीची खरी ओळख उलगडणार आहे, त्यामुळे प्रेक्षक देखील प्रचंड आनंदी झाले आहे. तर ही कमळी ही मालिका पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.